कोरडी शिवारात लोखंडी साळ्या अज्ञात चोरट्यांकडून चोरी गेल्या आहेत आणि या चोरीचा गुन्हा आता पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला. या प्रकरणी दौलताबाद पोलिसांनी एका चोराला जेरबंद केलंय.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार करोडी शिवारातील RTO ऑफिसजवळ संदीप शेषराव जाधव यांची शेती असून ते करोडी गावात राहतात. त्यांच्या शेतात बांधकामासाठी लागणारे लोखंडी सळया त्यांनी आणून ठेवल्या होत्या. 27 ते 29 मे या कालावधीत अज्ञात चोरट्यांनी त्या चोरून नेल्या होत्या. संदीप यांच्या फिर्यादीवरून दौलताबाद पोलीस स्टेशनमध्ये चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी पोलीस निरीक्षक रेखा लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वसंत शेळके हे तपास करत होते. त्यांनी तंत्रशुद्ध पद्धतीने तपास करत धुळे सोलापूर महामार्गावरील करोडी ते अंबडपर्यंत अनेक धाब्यांचे CCTV कॅमेरे तपासणी करून त्यांना यश आलं आहे. त्यांनी अंबड येथून एक पिकअप गाडीसह करोडी येथे आल्याचं शेळके यांच्या निदर्शनास आले. पोलीस उपनिरीक्षक वसंत शेळके आणि पोलीस अंमलदार सुनील सिंगे, ज्ञानेश्वर कोळी, संदीप सौर यांनी अंबड गाठून चोरीतील आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहे आणि चोरीत वापरण्यात आलेली महिंद्रा पिकअप गाडीसह चोरीस गेलेले लोखंडी सळ्या जप्त करण्यात आल्या आहे. Javed Shaikh, MCN news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.